नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इंजिनिअरिंगच्या मेकॅनिकलच्या 12 विद्यार्थ्यांची यश इंडस्ट्रीत निवड. यड्राव येथील शरद Institute of Technology College of इंजिनिअरिंगच्या mechanical engineering विभागातील 12 विद्यार्थ्यांची यश इंडस्ट्रीज लिमिटेड या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. यामध्ये आदित्य मोहिते, श्रीवर्धन कोळी, सूरज हसुरे, कृष्णा कुपाडे, जुबेर सय्यद, संकेत कांबळे, अभिषेक पाटील, संकेत चौगुले, प्रतीक कुगे, ओंकार पवार, अनिकेत इंगळे, ऋषिकेश नाईक या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. यश इंडस्ट्री ही वाहन उत्पादक आणि ग्लोबल कंपन्यांना machine casting, sheet metal, AC आणि हॉट फोर्ज्ड घटकांचा एक प्रमुख निर्माता व पुरवठादार कंपनी आहे. सध्या ते ट्रॅक्टर, SUV, MUV आणि यासारख्या विविध ॲप्लिकेशनसाठी component flanges, gear carrier, rear and front wheel hub, case differential, integral तसेच split tube yoke, flange yoke, brackets आणि बरेच भाग तयार करते. आता ग्रुपचे भारतभर आठ प्लांट आहेत आणि एकूण विक्री उलाढाल आर्थिक वर्षासाठी 4000 दशलक्ष रुपये आहे. महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ॲप्टिट्यूड ट्रेनिंग, टेक्निकल स्किल्सचे वेगळे प्रशिक्षण तसेच मॉक इंटरव्ह्यू याचं technical session, value added program, company specific training, अद्ययावत तंत्रज्ञानाबाबत कंपनीतील व इंडस्ट्री क्षेत्रातील तंत्रज्ञांमार्फत मार्गदर्शन यासह विविध उपक्रम राबवले जातात. प्रथम वर्षापासून प्रोजेक्ट व प्रशिक्षण या सर्वांचा उपयोग मुलाखतीवेळी झाला. महाविद्यालयात विद्यार्थ्यांना कौशल्य अवगत होण्यासाठी इनोव्हेशन सेंटर अंतर्गत दिलेल्या प्रशिक्षणाचा यावेळी विद्यार्थ्यांना फायदा झाला. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन केलं. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक नेहा सोनी, प्राध्यापक अभिजित केकरे यांच्यासह सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.